हॅलो, नमस्ते. मी अमृता. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. यंदा मी गणपती बाप्पा मंडळामध्येच बसवला होता आणि हे पहा, हे आमच्या सासूबाई आहेत. बाहेर खूप पाऊस येतोय म्हणून आम्ही इथे थोडा वेळ बसलो आहोत. गणपतीची आरती वगैरे झाली आणि मग थोडंसं बसलो होतो. दीक्षा म्हणते चल आपण गावामध्ये जाऊया, थोडंसं शॉपिंग वगैरे करायचं आहे आणि माझी तब्येतही ठीक नाही आहे, थोडीशी सर्दी वगैरे झाली आहे. तर आम्ही निघालो आहोत थोडंसं दवाखान्यामध्ये आणि मला खूप खोकला वगैरे झाला. तर असं म्हणतात की सरकारी दवाखान्यामध्ये खूप चांगलं औषध मिळतं सर्दी खोकल्याचं, तर त्याच्यासाठीच मी निघाले, थोडंसं औषध वगैरे घेते. आणि दवाखाना बघा किती स्वच्छ आणि सुंदर आहे, पण आता दवाखान्यामध्ये अलाउड नाही आहे कॅमेरा वगैरे, त्याच्यामुळे मी औषध वगैरे घेतलं आणि निघालो घराच्या दिशेने. आणि मला थोडंसं सामान वगैरे घ्यायचं होतं, मग दुकानामध्ये आम्ही घेतलं थोडंसं सामान आणि मग काय घरी आलो. तर घरी आली होती हे विकायला वैदीन, वैदीन म्हणतात गावाला हिला. तिच्याकडून आम्ही थोडंसं सामान वगैरे घेतलं नटायचं, मेकअप शेकअपचं. आणि मग आम्ही दोघींनी मिळून गळ्यातलं वगैरे घेतलं, कानातले वगैरे घेतलं आणि थोडंसं टॅरेसवरती ऊन पडलं, मग आम्ही आलो वरती बसायला. आणि हे पहा, ह्या दीक्षाबाईंना काय करायचं, थोडीशी चिंच खाऊशी वाटली म्हणून ती गेली चिंचा तोडायला. आणि ह्या पहा, हे लहानपणी हे दगडी खेळायचे खेळ असतात, ते आम्ही लहानपणी खूप खेळत होतो, पण आता काय पहिल्यासारखी मज्जा राहिलेली नाही आहे. हे गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. आता काय गोष्टी पहिल्यासारख्या राहिलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे आता काय मुलांना ह्या गोष्टींचा आनंद फक्त गावाकडेच घेता येतो. आणि ह्या पहा, ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, तिच्याबरोबर मस्त दगडी खेळतात दोघीजणी आणि खूप मज्जा येते. हे सगळ्या गोष्टी गावालाच एन्जॉय करायला भेटतात, त्याच्यामुळे माझ्या मुलींना गावीच आवडतं यायला, कारण की तिथे मनसोक्त खेळायला वगैरे हे भेटतं. आणि त्याच्यानंतर मी गेले दीक्षाकडे, तर बघते तर काय दीक्षा काढते चिंचा, आणि त्या काय चिंचा निघत नाही आहे. मग तिची खूप धडपड चालली आहे की मी काढू कशा. मग मी तिला बोलले थांब मी काढून देते, पण ती काय ऐकतच नव्हती. मला बोलते दे ना काढून, कशाला माझा व्हिडिओ काढते, चुप्प बस म्हणून. पण म्हटलं थांब जरा तुला व्हिडिओमध्ये घेते. मग पहा या चिंचा खूप छान आहेत आणि बघ बघून असं वाटत होतं की कधी काढू. मग मी चढले चिंचा काढायला आणि तिला दिल्या दोन तीन चिंचा काढून, पण त्या काय पिकलेल्या नव्हत्या, कच्च्याच होत्या. पण काय जाऊ दे, तिला खायच्या होत्या आणि मस्तपैकी आम्ही चिंचा एन्जॉय केल्या. आणि तुम्ही या खायला. आणि मग काय चिंचा खातावेळी आम्ही गप्पा टप्पा केल्या आणि गप्पा मारत मारत चाललं होतं. बैठक आमची मस्तपैकी चिंचा खायला बसली होती. आणि बघा एवढ्या आंबट चिंचा असूनसुद्धा ह्या खातात किती बाबा. आणि गावालाच हे सगळं अनुभव कर घेता येतो आणि हे सगळं मुंबईमध्ये अनुभव घेता येत नाही. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय.